Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीमध्ये रोहियो मंत्री bharat Gogawale यांनी Sunil Tatkare यांच्यावर निशाणा साधला. सिंचन घोटाळ्याची फाईल उघडणार असल्याचा इशारा गोगावलेंनी दिलाय आणि यावर राष्ट्रवादीनं पलटवार केलाय. रायगडमधील 3 इडियट्स म्हणत राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपेंनी गोगावलेंचा समाचार घेतला. तसंच गोगावलेंचे आर्थिक घोटाळे उघड करू असा इशाराही परांजपेंनी दिलाय. गोगावले पालकमंत्री पदासाठी हापापलेले आहेत असा हल्लाबोल परांजपेंकडून करण्यात आलाय.
ते सगळीकडं पडझड होत.
रायगडमधल्या 3 इडियट्समधल्या एका इडियटनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार Sunil Tatkare साहेबांविरुद्ध गरळ ओकली. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता देखील गेलेली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला मान्य असेल, पण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार Sunil Tatkare साहेबांवर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम ह्या 3 इडियट्सचा राहिलेला आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा हव्यास इतका आहे की पुन्हा एकदा त्यांनी बेछूट असे आरोप हे प्रांताध्यक्ष खासदार Sunil Tatkare साहेबांवर केले. आणि माझं तर त्यांना खुलं आव्हान आहे की सिंचन घोटाळ्याची फाईल जिथे कुठे अडकली आहे ती पुढच्या 7 दिवसामध्ये त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढच्या 7 दिवसामध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, आपण रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती सार्वजनिक बांधकाम म्हणून जिल्हा परिषदेमध्ये असताना केलेले घोटाळे हे देखील आम्ही पुढे 7 दिवसामध्ये काढू. माननीय खासदार Sunil Tatkare साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील युती धर्माचं पालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं. युती धर्माचं पालन जर माननीय खासदार Sunil Tatkare साहेबांनी केलं नसतं तर भरतशेठ गोगावले काय बाकीचे दोघेही उमेदवार पडले असते, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युती धर्माचं पालन केलं.